हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण घरी अवेलेबल असणाऱ्या भाज्यांचा वापर करून मस्त चमचमीत अशी पावभाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर माझ्याकडे अवेलेबल असणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या मी स्वच्छ निवडून कट करून घेतल्या आहेत. तर 4 ते 5 मोठ्या आकाराचे कांदे मी या इथे बारीक कट करून घेतले आहेत. पाव किलो फ्लॉवर, 1 ढोबळी मिरची आणि 1 बीट मी या इथे वापरत आहे. बीट वापरल्यामुळे पावभाजीला छान कलर येतो आणि चवही येते. 2 ते 3 लाल पिकलेले टोमॅटो बारीक असे कट करून मी या इथे घेतले आहेत. सोबत 2 ते 3 मोठ्या आकाराचे बटाटेही मी साल काढून स्वच्छ धुवून त्यांना कट करून घेतलं आहे. लसूण आणि आलंही या इथे गरजेनुसार आपल्याला वापरायचं आहे. तर सुरुवातीला काही भाज्या आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर बटाट्यामध्ये भरपूर असं स्टार्च असतं. बटाटे कट करून घेतल्यानंतर 2 ते 3 वेळा मी त्यांना स्वच्छ धुवून घेतलं. फ्लॉवरमध्येही किडे किंवा आळ्या वगैरे असतात, त्यांनाही स्वच्छ निवडून धुवून घ्यायचं. तर आता ही ढोबळी मिरची आहे तर ती तुम्ही कांद्यासोबत तेलामध्ये परतूनही घेऊ शकता. मी डायरेक्टली कुकरमध्ये तिला शिजवून घेणार आहे. तर बीट आणि ही जी ढोबळी मिरची आहे ती आपल्याला छान मऊसर अशी 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये छान शिजवून घ्यायची आहे. सर्व भाज्या कुकरमध्ये ट्रान्सफर केल्या की यामध्ये पाणी किती वापरायचं हे मी तुम्हाला सांगते. तर पावभाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला वरतून दुसरं पाणी ॲड करायला लागू नये इतपत पाणी आपल्याला या भाज्यांमध्ये वापरायचं आहे. म्हणजे या भाज्या बुडतील आणि त्या भाज्यांवरती थोडंफार पाणी येईल इतपत पाणी ॲड करून 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आपल्या भाज्या शिजत आहेत तोपर्यंत या इथे मी पावभाजी बनवायला घेते. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल आणि बटर यामध्ये ॲड करायचं आहे. माझं बटर मेल्ट झालं होतं, मेल्टेड बटर मी या इथे ॲड केलं. सुरुवातीला मोहरी आणि जिरे ॲड करायचे. जिरे मोहरी व्यवस्थित असे फुलले की त्यामध्ये भरपूर सारा कढीपत्ता मी ॲड केला. त्यानंतर चिरून घेतलेला जो कांदा आहे तोही आपल्याला या इथे ॲड करायचा आहे. तर कांदे मी मोठ्या आकाराचे घेतले होते आणि एकदम बारीक असे कट करून कांदे घेतलेत. आता हे जे कांदे आहेत ते तेलावरती अगदी मऊ आणि पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवायची. कांदा कधीही पावभाजीमध्ये कच्चा ठेवायचा नाही, तो दाताखाली येऊ शकतो. आपला कांदा थोडाफार मऊसर असा झाला की यामध्ये मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आलं आणि लसूण यांची पेस्ट ॲड करते. ही जी पेस्ट आहे ती मी बाहेरून आणलेली किंवा मिक्सरमध्ये फिरवलेली ॲड केली नाही, तर खलबत्त्यामध्ये ओबडधोबड अशी चेचून यामध्ये ती पेस्ट ॲड केली.
आलं लसूणचा जो रिअल फ्लेवर आहे तो आपल्या पावभाजीमध्ये उतरण्यासाठी मी खलबत्त्यामध्ये त्यांना ओबडधोबड असं ठेचून घेतलं. शिवाय आपल्याला टोमॅटोही कांद्यासोबत भाजून घ्यायचा आहे. आपला जो टोमॅटो आहे तो पटकन मऊसर असा व्हावा किंवा तो पटकन शिजावा यासाठी कधीही टोमॅटो अशा पद्धतीने भाजून घेताना वरतून थोडंफार मीठ ॲड करायचं. ही एक छान टीप आहे. टोमॅटो छान असा शिजला जातो. मी वरतून थोडंफार मीठ ॲड केलं आणि आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे सर्व जिन्नस. मिठामुळे टोमॅटो छान असा मऊसर होतो, कांदाही अगदी मऊसर आणि छान शिजला जातो. सर्व जिन्नस व्यवस्थित असे शिजले गेले की यामध्ये आपण मसाले ॲड करूयात. तर सुरुवातीला घरगुती लाल तिखट मी 2.5 चमचे यामध्ये ॲड केलं. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. तिखट सर्व जिन्नसामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ॲड केलेलं जे लाल तिखट आहे किंवा इतर मसाले वगैरे आहेत ते जळू नयेत किंवा करपू नयेत यासाठी गॅसची फ्लेम लो ठेवायची. तर यामध्ये मी काय काय मसाले ॲड केले ते मी तुम्हाला सांगते. तर सुरुवातीला थोडाफार गरम मसाला मी ॲड केला, धनेपूड, पावभाजी मसाला आणि थोडाफार किचन किंग मसाला मी यामध्ये ॲड केला. तर माझ्याकडे पावभाजी मसाला अगदी थोडासा होता म्हणून मी यामध्ये थोडासा किचन किंग मसाला ॲड केला आणि थोडासा गरम मसालाही मी यामध्ये ॲड केला आहे. सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही फक्त पावभाजी मसाला ॲड करणार असाल तर तोही ॲड करू शकता. माझ्याकडे अगदी थोडा होता म्हणून मी त्यामध्ये इतर काही मसाले ॲड केले. सर्व मसाले आणि कांदा टोमॅटो व्यवस्थित असे मिक्स करून झाले की आपल्याला त्यांना व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. या इकडे आपल्या भाज्या शिजल्या आहेत का बघूयात. कुकर थंड झाला की मी त्याचं हळूवारपणे झाकण काढून पाहते. भाज्या व्यवस्थित अशा शिजल्या गेल्या आहेत आणि आपला मसालाही व्यवस्थित असा भाजून तयार आहे. तर शिजलेल्या भाज्या पाण्यासोबतच यामध्ये आपल्याला ॲड करायच्या आहेत. तर कुकरमध्ये भाज्या शिजताना आपण पाणी अगदी परफेक्ट असं ॲड केलं होतं. भाजीला आलेला जो कलर आहे किंवा जी तर्री आहे ती तुम्ही ते पाहू शकता. आपल्याला या सर्व भाज्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. वरतून पाणी ॲड करायची काहीच गरज या इथे भासत नाही. मस्त छान अशी कन्सिस्टन्सी आपल्या भाजीला आलेली आहे. सर्व भाज्या अशा पद्धतीने स्मॅशरने मी स्मॅश करून घेते. अगदी स्मूथली असं आपल्याला ह्याची जी पेस्ट आहे किंवा ते स्मॅशरने भाज्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. बर्थडे पार्टी किंवा अगदी हळदी कुंकूचा समारंभ असेल तर घरी अवेलेबल असणाऱ्या भाज्यांमध्ये अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही पावभाजी तयार होते. उत्तम अशा चवीची ही पावभाजी तयार होते. तुम्ही आपल्या पावभाजीला आलेली जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही पाहू शकता. फार घट्टही नाही आणि फार पातळही नाही अशी कन्सिस्टन्सी आपल्या भाजीला आलेली आहे. यामध्ये मी थोडंफार मिठाचं प्रमाण ॲडजस्ट करून घेते. टोमॅटो भाजतानाही आपण यामध्ये मीठ ॲड केलं होतं आणि नंतरही थोडंफार मीठ यामध्ये मी ॲड करते.
सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून झाले की यामध्ये मी चवीनुसार थोडीफार साखर ॲड करते. साखरेमुळे थोडीफार तिखट मसाले बॅलन्स होतात, म्हणून या इथे आपल्याला साखर थोडीफार चिमूटभर ॲड करायची. त्यानंतर भरपूर सारी फ्रेश कोथिंबीर मी कट करून यावरती ॲड केली. सर्व जिन्नस परत एकदा मिक्स करून घेऊयात. पावभाजीला आलेला जो कलर आहे तो इथे तुम्ही पाहू शकता, मस्त असा कलर आलेला आहे आणि उत्तम अशा चवीची पावभाजी तयार झाली आहे, तीही घरी अवेलेबल असणाऱ्या भाज्यांमध्ये आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये मस्त अशा चवीची पावभाजी तयार होते. मुलांची बर्थडे पार्टी असेल किंवा इतर कोणतेही कार्यक्रम असतील तर ही अशा पद्धतीने पावभाजी एकदा ट्राय करून पहा. तर या इथे आपण पाव भाजून घेऊयात. माझं बटर मेल्ट झालं होतं म्हणून मी ते डायरेक्टली तुपामध्ये ॲड केलं. तयार केलेली पावभाजी त्या तुपामध्ये ॲड करायची आणि जो लादी पाव असतो तो आपल्याला यामध्ये छान अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पाव न भाजता असेच कच्चे पावभाजीसोबत खायचे असतील तर तुम्ही तसेही खाऊ शकता. मस्त कुरकुरीत असे पाव भाजून झाले की आपल्याला गरमागरम पावभाजीसोबत ते एन्जॉय करायचे आहेत. मस्त असे पाव या इथे भाजून तयार आहेत. तर आपण सर्व कसे करायचे ते पाहूयात. तर पावभाजीला छान अशी उकळी आली की प्लेटमध्ये अशा पद्धतीने पावभाजी आपण वाढूयात. भाजीला आलेलं जे टेक्स्चर आहे किंवा त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही इथे पाहू शकता. अगदी परफेक्ट भाज्या स्मॅश झालेल्या आहेत, कुठेच भाज्या मोठ्या अशा राहिलेल्या नाहीत. अगदी परफेक्ट पाण्याचं प्रमाण आपण वापरलं, भाज्याही अगदी व्यवस्थित अशा शिजल्या. सोबत कांदा लिंबू वापरून मस्त अशी पावभाजी एन्जॉय करूयात. मस्त अशी पावभाजी तयार झाली आहे. तर अशी पावभाजी एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.